नमस्कार.
नमस्कार.
Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावरती. प्रामुख्यानं सातारा शहरामध्ये अत्यंत चांगला स्तुत्य उपक्रम हा खरं तर महिलांचा सबलीकरणासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी नक्षत्र च्या वतीनं सुरू करण्यात आलेला आहे. एकूणच या नक्षत्राची वाटचाल आणि त्याची यशोगाथा, त्यांचा वीस वर्षाचा जो प्रवास आहे या संदर्भात आपण आता हितगुज साधणार आहोत. माझ्या समवेत आहेत नक्षत्राचे पदाधिकारी माननीय स्मिताताई घोडके आणि सुजाताताई राजमाणिक. नमस्कार. ताई, काय सांगाल नक्षत्राच्या या प्रवासासंदर्भात?
नक्षत्र सातारा हे दोन हजार सहा साली श्रीमंत छत्रपती सौ दमयंती राजे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेच्या खाली सुरुवात झाली. त्याची संकल्पनाच अशी होती की महिलांना एकत्र आणायचं, त्यांना व्यासपीठ मिळवून द्यायचं आणि विविध कलागुणांना त्यांना वाव मिळावा ही उद्देश हा उद्देश घेऊन हे नक्षत्र महोत्सव साजरा करतो.
सातारा शहरामध्ये तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली या संकल्पना, त्यावेळेस तुमच्यासमोर काय आव्हानं आली होती? कारण की हा कन्सेप्टच वेगळा होता.
हां, तेव्हा आव्हान आले होते की आपण याला फंडिंग असू दे किंवा महिलांना आपण कसं सबलीकरण करायचं, तर याबाबत आमची चर्चा झाली. महिलांना काय उद्देश देऊन आपण व्यासपीठ द्यायचं आहे, तर मग काय केलं पाहिजे, तर नक्षत्र महोत्सव करायचा. त्यांना छोटे छोटे बचत गटाच्या माध्यमातून, तेव्हा बचत गट नव्हते त्या काळात, त्यावेळेला ज्या घरगुती महिला उद्योग करायच्या त्यांना आपण काहीतरी उद्योग करण्या करण्यासाठी त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी त्यांना बाजारपेठ मिळवून द्यायची, तर हा महोत्सव सुरुवात साजरा केला.
नक्षत्र ज्यावेळेस सातारामध्ये सुरू झालं ते करत असताना तुम्हाला नेमक्या कशा पद्धतीच्या आव्हानांचा सामना करावा लागला होता?
आव्हानं म्हणजे आम्ही आधी हा ग्रुप तयार करताना आम्ही माजी नगरसेविका आहे सगळे, ते आम्ही महिला बालकल्याणच्या माध्यमातून आमचे विविध उपक्रम चालू असायचेच.
हां,
पण नंतर वहिनी साहेब आम्हाला जॉईन झाला ते लग्न झाल्यानंतर, आणि मग त्यांच्या आणि सगळ्यांच्या ह्याच्यात आलं की छोट्या प्रमाणात करण्यापेक्षा आपण महिलांसाठी एक मोठ्या प्रमाणात काहीतरी चालू करू, जेणेकरून महिलांना त्यांचे घरगुती उद्योगांना मार्केट मिळेल किंवा एक ओळख मिळेल.
बर, हां हां,
कारण महिलांना प्रत्येक महिला काय मार्केटपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा हिशोबाने वहिनी साहेबांबरोबर बसून आम्ही हे नियोजन केलं की आपण नक्षत्र महोत्सव चालू करू. आम्ही पहिला नक्षत्र महोत्सव प्रतापसिंह हायस्कूलमध्ये घेतला होता.
बर,
तिथं काहीतरी चाळीस का पन्नासच स्टॉल होते. त्याच्यानंतर मग तिथं खूप रिस्पॉन्स मिळाला, महिलांना म्हणजे स्टॉल मिळाले नाहीत, मग आम्ही तालीम संघावर सुरू केला.
हां,
तेव्हा तिथे एकशे दहा स्टॉल होते. मग तालीम संघावर बरेच वर्ष चालू होतं. मग मागणी वाढत गेली, मग आम्हाला झेडपीवर शिफ्ट व्हायला लागलं. तर झेडपीवर अडीचशे स्टॉल आहेत, हेही पुरत नव्हते म्हणून आम्ही सैनिक स्कूलला शिफ्ट झालो. म्हणजे गेले एकोणीस वर्षातला हा सगळा आमचा प्रवास आहे. सैनिक स्कूलला जवळजवळ तीनशे एक स्टॉल होते, पण आता सैनिक स्कूलचं ग्राउंड देत नाही, त्यामुळे आम्हाला परत इथं शिफ्ट झालं. तेव्हा काही आव्हानं नव्हती, पण आत्ता आव्हानं अशी यायला लागलीत की मागणी खूप आहे आणि आम्ही त्यांच्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण करू शकत नाही. आज आम्हाला फूड स्टॉल वीसच आहेत, पण मागणी सत्तर एक स्टॉलची होती. मग त्यातनं चूज करून नुसतं व्हेजचे, मग त्यातनं चूज करून आम्ही जे सिलेक्ट केले बाकीचे नाराज झाले.
मग आता थोडंसं आम्हाला अजून वेगळं एक नुसतं फूड फेस्टिवल घ्यायला लागेल किंवा असं काहीतरी, आता त्या दृष्टीने आम्ही विचार करतोय की सगळ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला अजून काहीतरी डेव्हलपमेंट्स केल्या पाहिजे.
तुम्ही ह्या प्रवासाकडं पाठीमागं बघताना म्हणजे तुम्हाला जी मिळालेली साथ आहे तुमच्या पदाधिकाऱ्यांची, वहिनी साहेबांची, तर त्या अनुषंगाने सांगा की साताऱ्याचं प्रशासन त्याचबरोबर राजघराण्याच्या व्यक्तिमत्वांचं तुम्हाला मिळालेलं योगदान.
नाही, आम्हाला खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची खूप खंबीर साथ मिळाली. आज ते आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आम्हाला बाकी कशाची भीती वाटत नाही की आम्ही फक्त महिला आहे, आमच्यामध्ये जेंट्स कुणीही नाही. आमचा जो ग्रुप सगळा आहे तो फक्त महिलांचा आहे, पण तरीही आम्ही तो खंबीरपणे, का तर त्या लोक आमच्या पाठीशी आहेत, प्रशासन आम्हाला पूर्ण साथ देतं, नगरपालिका असो, झेडपी असो, सगळ्यांची आम्हाला उत्तम साथ मिळते. त्यामुळे सगळ्यांच्या सहकार्याने आमचे कार्यक्रम छान पार पडतात.
खरं तर साताऱ्यात महिलांसाठी हा खरंच स्तुत्य उपक्रम तुम्ही सुरुवात केला. मुळात ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली की नक्षत्र, मुळात ही संकल्पना कशी सुचली? आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्याला नक्षत्र हे नाव कसं काय तुम्ही म्हणजे आयोजित म्हणजे ठेवलं किंवा?
हे श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले यांची ही संकल्पना होती आणि त्यांना जे सगळं त्यांचं डिझाईन किंवा नक्षत्र या लोगोचं पण त्यांनी स्वतः डिझाईन तयार केलेलं आहे. आणि नक्षत्र ही संकल्पना किंवा नाव देण्याची पूर्णतः त्यांनी राणीसाहेबांनी सगळं हे केलेलं आहे, त्यामुळे हे नाव देण्यात आलेलं आहे.
साताऱ्यामध्ये आज तुमचा हा म्हणजे एकोणीस वर्षाचा प्रवास करत असताना यामध्ये जसं मागाशी ताई म्हणाल्या की आता आता एवढी परिस्थिती आहे की एवढे स्टॉल्स येत आहेत आणि त्यांना तुम्हाला म्हणजे सांभाळणं किंवा त्यांचं मॅनेजमेंट करायला जागा अपुरी पडायला लागली, एवढं इथपर्यंतचा हा प्रवास. तर ह्या गोष्टी करत असताना अगदी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे तुम्ही जसं म्हणाल की प्रतापसिंह हायस्कूलमध्ये पहिला सुरुवात केली, तर तुमच्या म्हणजे मनामध्ये असं वाटलं होतं की आज इथपर्यंत आपण पोहोचू शकतो?
हां, बरोबर.
कारण की सर्वसामान्य सातारावासियांच्या मध्ये ही संकल्पना रुजवण्याचं काम तुम्ही सर्व मंडळींनी केलं आहे.
हां, दोन हजार सहापासून जेव्हा केलं तेव्हा आम्ही प्रतापसिंहाला केलं, त्या तेव्हा आम्हाला थोडा त्रास झाला. म्हणजे आम्ही स्टॉल स्वतः जाऊन गोळा केले, काही मोठे मोठे कराडला असेल, कृषी प्रदर्शन असेल, महाबळेश्वरच्या काही कंपन्या आहेत, आम्ही स्वतः जाऊन त्यांना इन्व्हिटेशन द्यायचो की बाबा तुम्ही इन्व्हॉल्व व्हा.
हम्म. बरोबर.
आणि त्या लोकांनी राजघराण्याचं नाव आहे, आम्ही सगळ्या पण करणाऱ्या व्यवस्थित होतो, तर त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून स्टॉल द्यायला चालू केलं आणि जे हां
हम्म.
नगरसेविका म्हणून आमची ओळख
होती त्यामुळे
हम्म.
तर थोडासा आम्हाला फायदा.
हां त्यामुळे हे स्टॉल सगळे आम्हाला पहिल्यांदा बोलवावे लागले. नंतर तो ही वाटचाल इथंपर्यंत आली की त्यांनी स्टॉल अगोदरच महिनाभर बुक करतात, अशी वेळ आलेली, असा हा वाटचालीचा प्रवास आहे.
सातारा शहरातल्या आता आत्ताचा हा जो महोत्सव आहे नक्षत्र महोत्सव, तो एक ब्रँड तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या सर्व टीमचं, पदाधिकाऱ्यांचं खूप मोलाचं योगदान आहे. तर नेमके कोण कोण पदाधिकारी आहेत किंवा तुम्हाला त्याचं पहिल्यापासूनचं सहकार्य मिळत गेले, यामध्ये नेमकी कोण कोण मंडळी सगळी काम करतात?
नाही, आमच्या आम्ही सगळेच पहिल्यापासून आहोत, दोन हजार सहा पासून. आमच्या पहि अध्यक्ष श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले आहेत, उपाध्यक्ष स्मिता घोडके आहेत, बाकी मी आहे सुजाता राजे माडी, आशा जाधव आहे, स्नेहल राजे शिर्के आहेत, माया पवार आहेत, कल्पना चतुर आहे, अलका शेटे आहेत, सुनीता फरांदे आहे.
हम्म. हम्म.
हे सगळे आमचे सदस्य आहेत त्याच्यामध्ये. आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे आम्ही नक्षत्र महोत्सव छोट्यापासून असा मोठ्यापर्यंत नेलेला आहे. आणि एक आनंदाची गोष्ट अशी सांगायची की आमच्या इथे ज्यांनी छोटे छोटे सुरुवात केली त्यापैकी बऱ्याच जणांचे स्वतःचे आउटलेट चालू झाले. त्यामुळे लोक हे लकी समजतात की बाबा नक्षत्राला आपण सुरुवात केली की आपलं कुठेतरी मोठं आउटलेट होतं,
म्हणजे थोडक्यात तुम्ही त्यांना एक व्यासपीठ असं उपलब्ध करून दिलं, त्यांना पर्वणी म्हणून ते वाट पाहत असतील.
करून दिलं. हां, आणि आता आम्ही तेवढ्यासाठीच यावेळेस गेस्ट म्हणून कुणाला बोलवलं नाही, पण आमच्या इथे ज्यांनी छोटी सुरुवात केली आणि जे त्या ह्याच्यातनं मोठे झालेत असेच आमच्या यावेळेसचे चीफ गेस्ट आहेत.
नक्कीच. नक्कीच. मग
चार महिला, ती नावं नाही आम्ही डिस्प्ले करणार, कळतील तुम्हाला, हा सरप्राईज राहणार.
ठीक आहे, तो सरप्राईज राहणार आहे नक्कीच. खरं तर नक्षत्राच्या अनुषंगाने आपण हितगुज साधत आहोत. खऱ्या अर्थानं नक्षत्राचं एक संकल्पना साताऱ्यातील गृहिणींसाठी, उद्योजिकांसाठी एक पर्वणी म्हणूनच ठरलेली आहे. आणि एकूणच आज या भव्य दिव्य असं दिसणारे या उपक्रमाची सुरुवात अत्यंत चांगल्या पद्धतीनं नेटक्या नियोजनानं या सर्व मंडळींनी केलेली आहे. मी नक्षत्राचा हा तुमचा जो कार्यक्रम आहे तर त्याची रूपरेषा कशा पद्धतीनं असते, सालाबाद प्रमाण आणि यावर्षी कशी आहे त्याबद्दल सांगा.
नाही, सालाबादप्रमाणे दरवर्षीच आपली दरवर्षी आपण डिसेंबर, जानेवारी, जास्तीत जास्त फेब्रुवारी या तीन महिन्यात कुठलीही तारीख आपण चॉईस करतो, का तर एक्झिबिशन सारखे होत असतात, त्या अनुषंगानं जी सगळ्यांना सुटेबल होईल तशी आम्ही तारीख निवडतो.
हम्म. हम्म.
महिनाभर आमचं त्याचं नियोजन असतं, त्या नियोजनाप्रमाणे स्टॉल अगोदर बुक होतात आणि चांगले स्टॉल मिळ घेऊन आम्ही नक्षत्र महोत्सव साजरा करतो.
साधारणतः कोणत्या कोणत्या पद्धतीचे स्टॉल आपल्याकडे असतात?
आपल्याकडे कंझ्युमरचे असतात, त्याबरोबर विविध कपड्यांचे असतात, खाद्य स्टॉल असतात, परत त्याच्यानंतर महिलांनी घरगुती काय जे बनवले असते, मग ज्वेलरी असतील, पर्स असतील किंवा बॅग्स असतील, असे विविध प्रकारचे हां पापड लोणच्यांपासून सगळे आपण स्टॉल घेतलेले असतो.
हम्म. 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 पण
आता गोंगडी वगैरे जी आहेत ती आपल्या इथून जे जिल्ह्यातून जे गोंगडी वगैरे करतात त्यांनासुद्धा आम्ही स्टॉल देतो.
हां
काय भांडीचे भांड्याचे म्हणजे मातीची भांडी असतात, लाकडी खेळणी असतात, म्हणजे काय नाही नाही असं नाही, एका छताखाली सगळं मिळावं ह्या अपेक्षेनं आणि स्टॉ स्टॉल पाहण्यासाठी जे सातारकर येतात त्यांना पण एका छताखाली सर्व मिळालं मिळावं हीच आपली संकल्पना आहे.
मग हम्म. या नक्षत्रेने आम्हाला काय दिलं अशा पद्धतीनं तुम्ही नेमकं काय सांगाल?
म्हणजे सातारकरांना काय दिलं?
हा, सातारकरांना काही दिलं हे तर आहेच, त्यासोबत तुम्हाला सुद्धा काही मिळालं की हा एवढा चांगला उपक्रम राबवताना?
हां, आणि नक्षत्र सातारकरांना खूप काही देतं. नक्षत्र महोत्सवच नुसता राहत नाही, तर सातारकरांना नक्षत्राचे विविध कार्यक्रम असतात, त्यामध्ये पण इन्व्हॉल्वमेंट होती. त्याचबरोबर या महोत्सवाच्या माध्यमातून सातारकरांच्या किंवा सातारा जिल्ह्यातली असतील किंवा महाराष्ट्रातून किंवा इतर ठिकाणाहून हे स्टॉल येतात साताऱ्यात आणि सातारकरांना सगळं काही वेगवेगळ्या पद्धतीनं हे नक्षत्र पाहायला मिळतं आणि चांगलं खरेदी करायला मिळतं. त्याचबरोबर सातारच्या महिलांना पण उद्योजक म्हणून इथं वेगवेगळे व्यवसायाचं व्यासपीठ मिळतं, विक्रीचं केंद्र मिळतं. हाही सातारकरांसाठी मोठा भाग्याचा हे आहे क्षण. त्याचबरोबर आम्ही महिलांनी जे रोपटं लावलं होतं आणि श्रीमंत छत्रपती दमयंती राजे यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम केले आणि याचा आता वटवृक्ष पाहायला मिळतो, हा काय कमी नाही, ते केवळ सातारच्या प्रेमापोटी
नक्कीच
शब्दात सांगू का की आम्हाला काय मिळतं? तर आम्हाला समाधान मिळतं
नक्कीच. खरं तर समाधानच
की आपण लोकांसाठी काहीतरी करू शकतो.
मला तेच म्हणायचं की मुळात सातारकरांच्यासाठी ही पर्वणीच तुम्ही घेऊन येत असता प्रत्येक वर्षी. खरं तर ह्या गोष्टी करत असताना तुम्ही तुमचा व्याप सांभाळून हे करताय, हीच खरी महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकदा काय होतं की आपण काहीतरी संकल्पना आपल्या मनात असते, पण ते मूर्त स्वरूप येण्यासाठी आपल्याला तितका आधार पण महत्त्वाचा असतो. आज श्रीमंत छत्रपती दमयंती राजे भोसले यांचा मोठा तुम्हाला आधार आहे, महाराज साहेबांचा आधार आहे.
आणि महाराज साहेबांचा
हे सगळं करत असताना इतके चांगल्या पद्धतीनं, म्हणजे बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की कुठलीही संकल्पना राबवताना आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि नेमकं काय होईल, तर हे तुम्ही ठेवलेलं सातत्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
नाही, आमचं काय त्या दोघांची तर मोलाची साथ आहे, पण आमच्या मधलं कोऑर्डिनेशन एवढं छान आहे की ज्याला जी जबाबदारी देईल तो ती शेवटपर्यंत आणि व्यवस्थित पार पाडतो आणि कोणी कुणाच्या ह्याच्यात लक्ष घालत नाही.
<laughs> मला
माझं हे काम आहे ना, आता ड्युटी पण बघा, ह्यांना एकची आहे त्याबरोबर एकला पोच, असं म्हणजे प्रत्येकाची ड्युटी ही वाटलेली असते की सकाळी कुणी करायचं, दुपारी कुणी, रात्री, तर ते
नाही
तेवढं पद्धतशीरपणानं
प्रत्येक जण आणि ते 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 ह्याच्यानी पाळत असतात सगळे.
नियोजनबद्ध.
नाही मला मला अजून एक विशेष म्हणायचं आहे की महिलांच्या सर्व संघटनांनी, म्हणजे तुम्ही सर्व महिला पदाधिकारी आहात आणि इतक्या आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की इतक्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र येऊन इतक्या सातत्यपूर्ण कसा इव्हेंट, हा
आम्ही सगळे पदाधिकारी असून सुद्धा आमच्यात कुरबुर कधी नसते, मान अपमान नाही, मैत्री एवढंच आमचं नातं आहे.
सातत्य ना
आम्ही इथं आलो ना की मी नगराध्यक्ष आहे, मी ह्या पक्षाची हे काही नाही, इथं आलं की मैत्री आणि एकत्र काम करणं.
नमस्कार. सातारमध्ये जवळजवळ हे वीस वर्ष झालं आमचा नक्षत्र महोत्सव चाललेला आहे आणि याची संकल्पना आमच्या लाडक्या राणीसाहेब आदरणीय श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले तसेच खंबीर साथ आम्हाला उदयनराजे भोसले यांची मिळते आहे आणि या दोघांशिवाय हे नक्षत्र आमचं अपूर्णच आहे. या दोघांच्या साथीमुळे हे होऊ शकतं आणि त्याशिवाय हे सातारकर लोक आम्हाला स्टॉल देतात, जे त्यांच्या मागण्या आम्ही पण पूर्ण पूर्ण करतात. ह्या यांनी हे सा नक्षत्र महोत्सव सुरू झालेला आहे आणि होत आहे आणि इथून पुढे होणार पण आहे. त्याशिवाय आमच्या नक्षत्रमध्ये या मैत्रिणी या दोघीही माजी नगराध्यक्ष आहेत, बाकीच्या सगळ्या नगरसेविका आहेत आणि तिथं हे असं नगराध्यक्ष आणि हे असं काही नाही, आम्ही मैत्रिणी म्हणून हे आम्ही एकत्र काम करतो.
तुम्ही विजन म्हणून काय बघता की काय अपेक्षा आहे तुम्हाला अजून?
विजन म्हणजे असे आमच्या राणीसाहेबांची अशी इच्छा आहे की सातारमधल्या महिलांसाठी महिलांनी महिलांनी मॉल ब बनवावा असं ह्यासाठी त्या प्रयत्नात आहे त्या आणि आम्हाला त्या खंबीर साथ देतील ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि मार्गदर्शन पण त्यांचं लाभणार आहे हे माहिती आहे आम्हाला.
छोटे छोटे उद्योजक इथं असतात, पण त्यांना त्यांचा उद्योग मोठ्या प्रमाणात करायचा, पण त्यांना फायनान्शियली कसं आहे, तर आता थोडेसे आम्ही आता ती शिबिरं चालू करणार आहे फायनान्शियली त्यांना गाईड करायला की बाबा तुम्हाला पैसे कुठून, लोन कुठून मिळेल, झिरो रेट ऑफ इंटरेस्टनी मिळेल किंवा थोड्या ह्याच्यानी, किंवा बचत गटांसाठी काय फॅसिलिटीज आहेत किंवा सबसिडीज काय आहेत, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं.
बरोबर.
तर आता हा उपक्रम झाला की आम्ही तो एक घेणार आहे एक संस्थेच्या आणि नक्षत्राच्या माध्यमातून, की लो महिलांपर्यंत ते पोचू शकेल की बाबा त्यांना फॅसिलिटीज काय आहेत किंवा लोन कुठनं मिळेल, जेणेकरून त्यांचे छोट्या उद्योगाचं ते मोठ्या प्रमाणात हे करू शकतील.
बरोबर बरोबर
आणखीन परत त्यांना मार्केट अवेलेबल करून द्यायचं जबाबदारी ही आमची राहील. दुसरं वहिनी साहेबांच्या डोक्यात आहे की आपणही छोटे छोटे युनिट चालू करावे की ज्या महिला उद्योग करू शकत नाही पण त्यांना कामाची गरज आहे, तर आम्ही छोटे छोटे युनिट चालू करणार जेणेकरून महिला आम्ही त्याच्यात ऑक्युपाय करून त्यांना उद्योग हे काय म्हणतात उपजीविका उपलब्ध करून देऊ शकतो.
बरोबर, नक्कीच. आता फक्त एक शेवटचं सांगा की आजपर्यंत आपल्या नक्षत्राच्या ह्याच्यामधून आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना एक टॅली करतो की नाही बाबा एवढ्या पद्धतीने त्यांना फायदा झाला, एवढ्या पद्धतीनं त्या महिलांना त्याचा लाभ झाला, असं काही तुमच्याकडे आहे का? म्हणजे
नाही तसं नाहीये, पण आमच्यापर्यंत आज कुणीच असं सांगितलं नाही की आमचं नुकसान झालं.
हां,
कारण आज जातानाच तो माणूस आम्हाला जेव्हा सांगून जातो पुढच्या वेळेस आमचा स्टॉल ठेवा, तेव्हाच तेव्हाच आम्हाला कळते की हा माणूस समाधानी होऊन इथनं जातो आहे, की तो काहीतरी इथनं कमवून जातोय.
आत्ताच बुकिंग करा म्हणतायत.
तेव्हाच तो जेव्हा तो माणूस असं सांगतो की बाबा पुढच्या वेळेस आमचा स्टॉल ठेवा आम्ही येणार आहे, तेव्हाच की बाबा त्यांना इथं काहीतरी समाधान मिळालं, इथं काहीतरी त्यांना फायदा झाला म्हणूनच ती लोक असं सांगून जातात.
नक्कीच. नक्षत्राच्या खरं तर ह्या सर्व शिलेदारच म्हणूयात की ज्यांनी अत्यंत दिमागदार पद्धतीनं उत्तम नेटक्या नियोजनानं हा वीस वर्षापर्यंत म्हणजे साधारणतः एकोणीस ते वीस वर्षापर्यंतचा हा प्रवास नक्षत्राचं मागाशी स्मिताताई जसं म्हणाल्या की हा वटवृक्षापर्यंतचा प्रवास त्यांनी केलेला आहे आणि यापुढेही त्यांची वाटचाल तशीच राहणार आहे. एकूणच सातारकर महिलांसाठी, गृहिणींसाठी आणि नव उद्योजकांसाठी निश्चितच नक्षत्राच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या मंडळी उपस्थित उपलब्ध करून देत असतात, त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असतात. या वर्षीचा नक्षत्र तितक्याच दिमागदार पद्धतीनं सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावरती आहे. तुम्ही काय नेमकं आव्हान कराल सातारकरांना?
सातारकर दरवर्षी आमच्या आव्हानापेक्षा जास्त काही नक्षत्राला देतात. याही वर्षी आम्ही आग्रहानं सातारकरांना इथं नक्षत्र महोत्सव पाहण्यासाठी आणि खरेदी करण्यासाठी आम्ही विनंती करत आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना दुपारच्या वेळात यावं, म्हणजे गर्दीमध्ये त्यांना त्रास होणार नाही, तर दुपारच्या वेळात त्यांनी येऊन खरेदी करावी, स्टॉल पाहावे आणि काही तुमच्या संकल्पना असतात तर त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये मांडाव्यात, एवढीच सदिच्छा व्यक्त करते.
बरोबर.
आमच्या इथं सर्व स्तरातल्या महिला उद्योजिका आहेत. तर मी सातारमधल्या महिलांना आव्हान करू इच्छिते की तुमच्यात जर कॉन्फिडन्स नसेल की बाबा तुम्हाला काहीतरी सुरू करायचंय पण मी करू शकेन का, तर एक स्वतःच्या मनाची तयारी करा की मी कॉन्फिडंट आहे आणि मी हे करू शकते. ज्यांना कॉन्फिडन्स वाटत नाही त्यांनी आमच्या नक्षत्राला व्हिजिट द्यावी, इथल्या महिलांशी बोलावं, जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांनी कशाबद्दल चालू केलं ते जेणेकरून त्यांना स्वतःचा आत्मविश्वास वाढेल आणि स्वतःचे स्वतः उद्योग करायला त्यांना एक प्रेरणा मिळेल. या हेतूनही काही महिलांनी इथे यावं, आमच्या छोट्या छोट्या उद्योजकांना भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करावी. नक्कीच त्यांना मला वाटतं की कॉन्फिडन्स त्यांचा वाढेल आणि ते स्वतःच्या स्वतः स्थिर होतील. आणि महिलांनी स्वतःला असं कधी समजू नये की मी काही करू शकत नाही. तुम्ही ठामपणे म्हणा की माझ्यासमोर काहीही आव्हान आलं तरी मी ते करू शकते आणि मी त्याच्यातनं जिद्दीने बाहेर पडू शकते.
अ, सातारकरांना असं आवाहन आवाहन करू इच्छिते की दरवर्षीप्रमाणे तुम्ही आमच्या नक्षत्राला येता, खरेदी करता, भरपूर खाऊन जाता आणि आमच्या स्टॉलधाऱ्यांना पण भरपूर खरेदीचा आनंद देता. मी प- असं सांगेन की खरंच तुम्ही या, बघा, खा, लहान मुलांना घेऊन या, बाहेर खेळा आणि मजा करा.
आणि गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर आपण मागासपासून नक्षत्राची नेमकी संकल्पना काय, त्या पद्धतीने त्यांची असलेली वाटचाल आणि त्यांना आलेले अनुभव आणि त्यांना मिळालेलं सहकार्य हे सर्व खटाटोप कशासाठी, तर साताऱ्यातल्या महिला यांच्यासाठी, त्यांच्या उद्योजकतेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जशी मागाशी सांगितली की त्यांच्या समाधानासाठी. तर सातारवासियांनो तुम्ही जरूर या नक्षत्राच्या अनोख्या परवडीचा लाभ घ्या, असंच मी गुरुच्या बातम्या परिवारातर्फे तुम्हाला आव्हान करतो. आज या सर्व मान्यवर मंडळींनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचं गुरुच्या बातम्यांतर्फे मनापासून आभार.